स्वराज्याचा विजय येत आता पडेल थंड पण हातात संशय घेऊन सहा सहा शाहेच्या विरुद्ध ज्यांनी उभा केला बंड छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा थकधकता येत नाही कुंड छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा थकधकता येत नाही कुंड नमस्कार मी प्राध्यापक रवींद्र नारायण दवणे त्रिमूर्ती विद्यालय व रामराजे कोकाटे ज्युनियर कॉलेज टाकळी तालुका करमळा येथील शिक्षक आपल्या समोर विषय मांडत आहे छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचा धगधगता धकता येत कुंड अरे काल परवा मला लोक विचारत होती कोण होते छत्रपती संभाजी महाराज आणि विचारणं सुद्धा साहजिकच आहे कारण आज पुस्तकामध्ये जो इतिहास आहे त्या इतिहासामध्ये संभाजी महाराज किती शिकवले जातात खरे संभाजी महाराज जर समजून घ्यायचे असतील तर दस्तर खुद्द छत्रपती संभाजी महाराजांना लिहिलेलं जे बुद्धभूषण नावाचं पुस्तक आहे हे पुस्तक आपण वाचलं पाहिजेत किंवा प्राध्यापक यांनी जो आहे तो, तो आपण वाचला पाहिजे वाचा मग छत्रपती संभाजी महाराज अरे तो गरज लक्षात घेऊन आपल्या सैनिकांसाठी फक्त एका महिन्यामध्ये जगामधील पहिला बुलेट प्रूफ निर्माण करणारा जगातला पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज जंगिरा किल्ला जिंकण्यासाठी उसाळ्या सागराला व्यसन घालून उसळत्या सागरावरती पण जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी या जंजिरामध्ये उसळत्या पाण्यामध्ये आठशे मीटर लांबचा लांबीचा सेतू बांधणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज अरे शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळावं म्हणून डोंगर पकडून जलनियोजन करून देणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज पंढरपूरची वारी जाते या वारीला संरक्षण देऊन आर्थिक पुरवठा करणारा राजा रा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज धावत्या घोड्याला अरे धावत्या घोड्याला फिरून एका पायावरती उभा करणारा राजा रा रा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नेपोलियन जागतिक रेकॉर्ड होत तो आपला तीनशे वीस अंश मध्ये फिरत होता पण हे रेकॉर्ड तोडत आपला पाखरा नावाचा घोडा तीनशे साठ अंशात मध्ये फिरून उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या छावणीमध्ये अरे औरंगजेबाच्या छावणीमध्ये तलवार

तो राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज अरे वर वयाच्या सोळा वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली पण वयाच्या वर्षी शिवनाचं चिरंतन तत्व सांगणार नावाचा ग्रंथ माझ्या संभाजी राजाने लिहिला तो आपण वाचला नाही म्हणून खरा संभाजी आपल्याला कळाला नाही काय लिहिलाय बुधभूषण मध्ये वाचा खरे संभाजी काय आहेत दुधाच्या सुराच्या चोर वेशा सेवा येतानी सप्त व्यसनानी सप्त नरसुदर नरक नयंती दूताच्या जुगार खेळू नका सुराच्या दारू पिऊ नका मांसाच्या मांसाहार करू नका वेशा गमन करू नका परकीय स्त्रीची सेवा करू नका चोरी करू नका हे सात प्रकारचे कर्म करणारे लोक म्हणजे नरकाचे द्वार असते हे माझ्या राजाला लिहून ठेवले दूतच्या सुराच्या मांसाचे वेशा पापाची चोर प्रकार सेवा येतानी सप्त व्यसनानी सप्तनर सुर नर असे वदले छत्रपती संभाजी हे सारे आरोप लागले तयाशी संभाजी महाराजांचं नाव घेतलं संभाजी महाराज श्री संभाजी महाराज राज संभाजी महाराज व्यसनी अरे जगामध्ये जेवढे वाईट वाईट आवाईट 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 आरोप आहेत ना हे सर्व वाईट आरोप माझ्या राजाच्या नावाशी जोडले जातात पण खरा संभाजी आम्ही समजून घेतला नाही अरे गुरुची महत्व व्यक्त केली आहे त्यांनी आपल्या भूतभूषणांमध्ये आज्ञान कृष्ण सर्पेन दंशी माणवा पेशा जीवन हे सर्पेण नवमी जांगणे करून या कुर्ती तलावरचे सर्व लोक अज्ञानाच्या सर्पदंशाने दंशाने दंश केलेले आहेत आणि त्यांचं हे विष उतरवण्यासाठी गुरुंची गरज आहे ही गुरुंची महत्वा माझ्या राजाने त्यामध्ये व्यक्त केलेली आहे असा राजा परंतु संभाजी महाराजांचा इतिहास लिहत असताना काही इतिहासकारांची जखमी जरा तिरकी चालली त्यामुळे माझा राजा बदनाम झाला इतिहास रचा हमारे वीरोने तलवार की पर अरे इतिहास रच्या हमारे वीरोने तलवार की दंपत

रायगडावरती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यविषयक सोहळा सुरू झालाय कोण आलेत इंग्रज आलेत पोर्तुगीज आले डच आलेत सिद्धी आलेत आता इंग्रज पोर्तुगीज डच यांना काय मराठी येते का यांना काय संस्कृत येते का यांना हिंदी येते का नाही त्यांना फक्त इंग्रजी भाषेत होती रायगडावरती जो राज्यविषयक चाललाय या राज्यविषयकाची संपूर्ण माहिती या राजगडाविषयी संपूर्ण माहिती इंग्रजीमध्ये देणारा त्या ठिकाणी फक्त एकच युवा होता त्या युवराजाचं नाव होतं छत्रपती संभाजी महाराज शिवरायांचा राज्यभूषे सुरू झालाय आणि गागा भट्ट उच्चार करायला करायला सुरुवात केली गागा भट्टाभट्ट असणारे पुराणोक्त मंत्र म्हणायला लागले आणि हे मंत्र जेव्हा संभाजी राजांच्या कानावरती पडले तेव्हा संभाजीराजे गेले आणि म्हणाले पंडितजी तुम्ही जे मंत्र पठण करतायत ना हे पुराणोक्त मंत्र आहेत आमचे आबासाहेब क्षत्रिय आहे क्षत्रियांसाठी असणारे मंत्र म्हणा अरे गागा भट्ट ओळख करून संभाजी राजाकडे गागा भट्टाने पुढे ग्रंथ लिहिला समय नाही नावाचा आणि या ग्रंथाच्या प्रस्ताव मध्ये गागा भट्ट मी स्वतःला काहीचा प्रज्ञान पंडित विद्वान संस्कृत पंडित समजत होतो पण रायगडावरती माझ्या हितल्याच्या कोणीतरी विद्वान पंडित मला त्या ठिकाणी दिसला त्या संस्कृत पंडिताचं नाव आहे छत्रपती संभाजी महाराज अरे शुभाचे व्यक्त जिजाऊचे संस्कार अरे शुभाचे व्यक्त जिजाऊचे संस्कार आणि अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी एका हातात तलवार आणि एका हातात लेखनी अरे एका हातात तलवार आणि एका हातात लेखनी मर्जानी सौंदर्याची आधार